नमस्कार. सावंतवाडी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये जसं महायुतीमध्ये घमासान झालं, आम्हाला कोणीही विचारत नाही, पक्षाच्या वतीने सूचना येतात, पण आम्हाला इथले स्थानिक महायुतीतले दोन घटक पक्ष आमची बाजू ऐकून घेत नाही, अशा आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाल्यानंतर राष्ट्रवादी अजितदादाच्या गटानं आपली चूल मांडलेली आहे आणि पाच जागांवर ते लढत आहेत. आठ प्रभागामधून अ या विभागातून रंजना निर्मले मॅडम निर्मल मॅडम आपल्यासोबत आहेत.
रंजना
गेली कित्येक वर्ष या प्रभागाच्या अनेक समस्या आहेत. आज त्या डोअर टू डोअर प्रचार केलेला आहे. दारोदारी फिरून त्यांना कसा प्रतिसाद मिळाला, लोकांच्या भावना काय आहेत, आपण जाणून घेणार आहोत. मॅडम, तुमचं स्वागत करतो.
नमस्कार.
कशा पद्धतीने तुमच्या वार्डात समस्या आहेत?
मी आता आमचे पक्षाध्यक्ष अजितदादा पवार साहेब आणि संपर्क मंत्री आपले मुश्रीफ साहेब आणि आणि तटकरे साहेब आणि खासदार सन्माननीय खासदार तटकरे साहेब आणि रुपाताई चाकणकर आणि इथले स्थानिक लेवलचे गवस सर आणि उदय भोसले आमचे तालुकाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज कित्येक वर्ष आपल्या राष्ट्रवादी पक्षाचं काम करत आहे आणि माझी निशाणी घड्याळ या पदाचं काम करणार उमेदवार म्हणून मी अर्ज भरलेला आहे. आणि मी घरोघरी आता प्रचार करताना बरेच ठिकाणी मला अडचणी पाहायला मिळाल्या.
काय अडचणी काय होत्या?
अडचणी म्हणजे हे नाले आहेत ना, ते ओपन आहे, तिथे घाण साठलेली आहे, सगळीकडे रस्तोरस्ती कचऱ्याच्या बॉटल वगैरे आहेत. म्युन्सिपाल्टी म्हणते आम्ही कचरा गाडी आहे, पण काही त्याचा उपयोग झालेला दिसत नाही, शंभर टक्के दिसत नाही उपयोग झालेला. जिकडे तिकडे कुत्र्यांनी पिशव्या वगैरे घेऊन बाजूला बाहेर टाकून रस्तो कचऱ्याची विल्हेवाट व्यवस्थित होत नाही, त्यामुळे दुर्गंधी पसरलेली आहे आणि रोगराई पसरण्याची शक्यता आहे आणि आहे सुरू, थोडं थोडं सुरू आहे रोगराईचं प्रमाण, असं मला हा असं मला वाटतं.
कचऱ्याची मॅडम मॅडम लोकांना जेव्हा तुम्ही भेटल्या, कारण गेली कित्येक वर्ष एकच पक्षाची इथे सत्ता आहे नगर परिषदेमध्ये, मागच्या वेळेस थोडासा चेंज झाला, पण त्यांना कालावधी कमी मिळाला कारण कोविड होता.
हो.
आता निवडून आल्यानंतर तुम्ही पहिली समस्या कुठली सोडवणार?
मी आता निवडून आल्यानंतर पहिलं म्हणजे लोकांचं आरोग्यासाठी हे साफसफाई नगरपालिकेमार्फत साफसफाई करणे, कचऱ्याचं व्यवस्थित विल्हेवाट करणे आणि नदी नाले यांना व्यवस्थित साफ करून रोगराई न होण्याची, मच्छर मच्छरामुळे सावंतवाडी शहरामध्ये राहण्यासाठी लोकांना अतिशय अडचणीचं झालेलं आहे. सावंतवाडी शहर हे सुंदर आहे पण नावाप्रमाणे तसं झालेलं नाही. या आपल्या पूर्वीच्या कार्यकर्त्यांनी किंवा मंडळ मंडळाने काहीच काम केलं नाही आणि ते काम मी पूर्ण करून घेणार आहे.
तुमच्या वार्डातील मतदारांना मत मागण्यासाठी तुम्ही काय आवाहन करता?
माझ्या वार्डातील मतदारांना मी सांगू इच्छिते की तुमच्या काय समस्या, मी दारोदारी फिरून मी प्रत्येक घरोघरी फिरून मी पाहिलेल्या आहे त्यांच्या समस्या. त्यांचे मी आज सावंतवाडी चाळीस वर्ष वास्तव्याला आहे, त्यांचं जसं राहणीमान आहे ना तेच राहिलं, ते बदललं पाहिजे. कारण जे जिकडे तिकडे लोकांना लाडकी बहीण योजना वगैरे अशा आमच्या सरकारने दिलेल्या आहेत, परंतु त्याचा व्यवस्थित उपभोग हे होत नाही. त्यांच्या काही अडचणी मांडल्यात त्यांनी, आम्हाला काहींना मिळतात काहींना मिळत नाही. याचं कारण सुद्धा तपासणी झाली पाहिजे. महिलांच्या समस्या आहेत त्या सुटल्या पाहिजेत. शौचालय व्यवस्थित पाहिजे, सार्वजनिक शौचालय व्यवस्थित पाहिजे, स्वच्छता पाहिजे, त्यामुळे रोगराई सुरू होणार नाही अशी मी ग्वाही देते. आम्ही घरोघरी स्वतः उमेदवार म्हणून तीन वेळा गेलेले आहेत प्रत्येकाच्या घरी, तर ते प्रत्येकाचं मत काय झालेलं आहे, जुनी जी आहे ना ते बदल झाला पाहिजे, आम्हाला नवीनांना चान्स द्यायचा आहे. तर मी त्यांना म्हटलं मी नवीन म्हणून आहे, तुम्ही मला ओळखता? तर हो आम्ही तुम्हाला ओळखतो आणि तुम्हाला आम्ही निवडून देणार, नवीन बदल व्हायला पाहिजे.
मतदारांना मतदानासाठी कसं आवाहन?
मतदारांना असं म्हणजे मी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार घड्याळ माझी निशाणी, घड्याळ या निशाणीवर बटन दाबून मला विजयी करा. माझं नाव रंजना रामचंद्र निर्मळ, प्रभाग क्रमांक आठ. हो,
नक्कीच प्रभाग क्रमांक आठ मधून त्या अभ्यासू आहेत, स्वतः एका सेवेत होते, कृषी अधिकारी म्हणून त्यांनी सेवानिवृत्ती आता घेतलेली आहे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये पण त्यांनी गेली कंटिन्युअस त्या दिसतात.
सेवानिवृत्त सहभाग आहे.
राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून त्यांनी उमेदवारी केलेली आहे आणि बघूया तीन तारखेला आपण निकालाची वाट. तोपर्यंत मी इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजीसह सत्यार्थासाठी सावंतवाडी.